Hey guys, good morning and welcome back to my new video. तर म्हणजे आज फायनली गोव्याला जायचा टाईम झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. आणि आता जाता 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 तुम्हाला रूम टूर दाखवतो. थोडं बारीकसा आहे बघा. इकडं 2 बेड आहे, इकडं बेसिन आहे. त्यानंतर गॅलरी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही अशी इकडे गॅलरी आहे आणि हा समोर रस्ता दिसतोय तो डायरेक्ट मंदिरापर्यंत जातो. हे बघा. तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे उत्तम प्रकारे हे रूम आहे हा. तुम्ही कधी पण इकडं येऊन राहू शकता. हे बघा, एकदम बेस्ट आहे. तर काय ते बघा, आम्ही राहिलेलो तो इकडं मथुरा लॉज. हे बघा, इकडं आंघोळीची व्यवस्था सुद्धा आहे. हे बघा, ही सगळी त्यांचीच एरिया आहे इकडून इकडंपर्यंत. सो गायस, तुम्ही कधी इकडं आला तर इकडं नक्की राहू शकता इकडं. आणि हे बघा, गाडी पार्किंग करण्यासाठी सुद्धा इकडं जागा आहे बघा. आणि त्यानंतर हे बघा, इकडं नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही इकडं येऊ शकता. हे बघा, मथुरा लॉज. तर काय हे बघा, आता आम्ही चाललेलो आहे, रिक्षा पण आलेली आहे. सो आता डायरेक्टली रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. तर काय तुम्ही इकडे पाहू शकता, शौर्य बसलेला आहे पुढं आणि आम्ही इकडं मागे बसलेलो आहे आणि एकदम मस्त वाटतंय सारखं. आणि आता वाजलेले आहे बघा 10 वाजून 35 मिनिटं आणि 1.5 तास तरी पाहिजे आम्हाला पोहोचायला रत्नागिरी स्टेशनला. सो चला तर. तर मंडळी बघा, इकडे तुम्ही पाहू शकता, हा आहे आरेवारे बीच.
आवाज उठाव करणार नाही ना तोपर्यंत हे असंच राहणार.
हे बघा किती सुंदर असं.
आलेत पण आता आवाज उठवायला ते शिवसेना, भाजप, काँग्रेस एकच
आणि आता पूर्ण उतरती आहे बघा. येताना आम्हाला पूर्ण चढाव होता.
आता इथं रोड चांगला आहे.
तर काय आता फायनल आम्ही पोहोचलेलो आहे बघा रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर. आणि अजून आम्हाला बराच वेळ आहे, 1:30 वाजता ट्रेन आहे. सो आता बघूया काय करायचं आहे ते. हे आधी बॅगा नेऊन तिकडं लॉकर्समध्ये ठेवणार आहे आम्ही. सो मग आम्ही इकडं जरा इकडं फिरणार आहे. सो आता जाऊया तिकडं.
तर काय आता फायनली आम्ही पोचलेलो आहे बघा इकडं रेल्वे स्टेशनवर आणि इकडं आम्ही बसलेलो आहे. आणि शौर्यान आणि काकान जाऊन हे बघा हापूस आंबे आणलेले आहे.
सांगणार होते ना तुला.
आणि हे बघा आता इकडं खात आहे.
आणि नाही.
टेस्ट टेस्ट कशी आहे? नंबर 1 शौर्य रे बेस्ट.
रत्नागिरी हापूस, हापूस रत्नागिरी.
तर काय अजून थोडा वेळ आहे अजून ट्रेन यायला. तर काय ते बघा फायनली 2:30ला 5 मिनटं आहे आणि बघा मांडवी एक्सप्रेस आता आलेली आहे आणि आम्ही इकडं रेडी झालेलो आहे चढायला आहे बघा. आणि आमचा डब्बा आहे तो S6 आहे. तर काय आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मडगाव रेल्वे स्टेशनला आणि आता रात्रीचे वाजलेले आहे हे बघा 8:30. आणि ट्रिप कशी झाली सगळी?
ही आमची सरप्राईज ट्रिप होती. आम्ही अचानक ठरवली. पूर्वी आम्ही आणि दुसरीकडे खूप कुठे जाणार होतो, पण अचानक आम्ही गणपतीपुळे ठरवलं आणि काहीशी तिकीट मागं पुढं असताना सुद्धा आम्ही बुक केली. आणि जाताना गरमी असल्यामुळे, उकाडा असल्यामुळे थोडा गरमी उकाड्याचा त्रास झाला. आम्ही खरं तर AC book करायला पाहिजे होतं, पण आम्ही स्लीपरनं गेलो. स्लीपरनं गणपतीपुळ्याला पोचून कोकण ही आम्ही मांडवीनं गेलो होतो. मांडवी खूप उशिरा जाते आणि मध्ये मध्ये क्रॉसिंगला थांबते. सो आम्ही गणपतीला पोहोचले. गणपतीपुळ्यानंतर आम्ही खूप तिथलं सर्वात पूर्वी म्हणजे आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही तिथं 2-3 एक मॅजिकल गार्डन आणि पुरातन कोकण हे सगळं खूप काही टुरिस्ट स्पॉट बघितले. आणि आज आम्ही बाहेर सरून तिकडनं दुपारी 1:30च्या ट्रेननं बाहेर सरून आता आम्ही मडगावला पोहोचलो.
तर काय आता आमचा असा होता हा गणपतीपुळ्याचा प्रवास आणि आता आम्ही चाललो ते डायरेक्टली फ्लॅटवर. तर काय आता फायनली फ्लॅटवर पोचून आता आम्ही डायरेक्टली आलेलो आहे ते घरी. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.